मेळाव्यामध्ये मी बाकीच्या सगळ्या सविस्तर गोष्टी मी बोलेन.
सर, एक प्रश्न असा होता की काल अ, काही ठिकाणी जी आरची होळी झाली, आंदोलन झालं, त्यावेळी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झालेलं चित्र पाहायला मिळालं की जर हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाला तर त्यावरून चर्चा सुरू आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये, त्या अनुषंगे ताकद नव्याने उभी राहू नये किंवा दिसू नये म्हणून हा सरकारने तातडीचा निर्णय घेतला.
नाही, पण प्रश्न असा आहे ना, मी परत तुम्हाला तेच सांगतो ना, तुम्ही त्या पक्ष मोर्चालाही पक्षीय लेबल लावू नका आणि उद्या विजयी मेळावा झाला तरी त्याला पक्षीय लेबल लावू नका. कसं आहे, युत्या आघाड्या या सगळ्या गोष्टी, निवडणुका या सगळ्या गोष्टी येत जातील, जात जातील, सगळ्या गोष्टी होत राहतील. मराठी भाषा संपली परत नाही येणार, कळलं का? कारण भाषा ही संस्कृती टिकवत असते. उद्या तीच जर मुळाशी गेली ना तर या युती आघाड्यांना काय अर्थ आहे? या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या वेळेला बघता येतील का, विचार करता येईल त्या गोष्टींचा, त्याचा विचार आत्ता करून चालणार नाही. आत्ता मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही एक संकट म्हणूनच पाहावं, त्याला राजकीय लेबल लावू नये,
सर
कळलं का? आणि उद्या त्या प्रकारचा काय मेळावा बिळावा काय घ्यायचा असेल तर कसं होतंय काय होतंय मी आपल्याला कळवेन.
सर, मोर्चाचा जेव्हा उल्लेख झाला होता त्यावेळेस विरोधकांचा मोर्चा असं वारंवार सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं.
साहेब जी
पण तुम्ही जसं आवाहन केलं होतं की मराठीवर प्रेम करणारे सगळेच त्या मोर्चामध्ये एकत्रित आले होते. मग विरोध एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होता का?
नाही, नाही, हे या शब्दाला पण काही अर्थ नाही आता, हे नरेटिव्ह बिरेटिव्ह, कळलं का? सरकार करतो तो नरेटिव्ह.
साहेब
मी पहिल्यांदा जाहीर केलं होतं ना ही गोष्ट की त्याचा पक्षाशी कुठचा संबंध लावू नका, कोणताही झेंडा नसेल, मराठी हा अजेंडा असेल, हे मी सांगितलं होतं ना माझ्या इंटरव्ह्यूमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये. त्याच्यात काय आता नरेटिव्ह आम्ही सेट करायचा का त्यांनी?
Safe
राज्य सरकारमधल्या देखील अनेक मंत्री आमदारांनी देखील या गोष्टीला विरोध केला. मला असं वाटतं अजित पवारांनी देखील लक्षात घेतली पाहिजे ना.
साहेब आपण पाहिलं असेल तर सत्ताधारी पक्षामधले पण अनेक लोक विरोध करतात, पण पुन्हा एकदा एक समिती नेमण्या अभ्यास करून असं सांगणार आहे की कुठल्या इयत्तेपासून हे लागू करायचं.
मी आता काय बोललो मग मध्ये नव्हता का तू? होताच ना?
हो.
मग मला.